आहे. आणि बैलाची जोडी म्हणजे मुहूर्ताची जोडी. भैयासाहेब ठाकरे कारंजा भैरव, बैलाचं नाव आहे गोविंद आणि शिवा. पाहण्यासारखा जोड आहे, मुहूर्ताची जोडी आहे. आमचे पटप्रेमी भैयासाहेब ठाकरे कारंजा भैरव, बैलाचं नाव शिवा आणि गोविंदा, अशी सुंदर जोडी आहे. आणि या जोडीकरता लाईन क्लिअर झालेली आहे. मुहूर्ताच्या जोडीला लाईन क्लिअर आहे. जोडी सोडू शकता. दोन प्रेक्षक
बहिरमात लागली ना शंकरपटाची आता खरी मजा.
सर्व
तर पहिली जोडी लागली लाईन जोडीत.
माहित आहे, आमची प्रत्येक मंडळीला माहित आहे.
लवकरच बैलजोडी आता पहिली बैलजोडी जी आहे ते धावपट्टीवर पळणार आहे.
त्यांचं मनोरंजन अवलंबून होत नाही.
त्यासाठी हे सारी गर्दी या ठिकाणी जमा झाली आहे.
लाईन क्लिअर.
बहिरमची जत्रा जर म्हटलं तर लयच खतरा असते ना, आणि त्याच्यात आजची हे पहिली जोडी पहिली जोडी सध्या धावपट्टीहून पळत आहे.
गोविंदा शिवा
आणि पहिल्या धावपट्टीहून पळत असताना हे दृश्य तुम्ही सध्या पाहून राहिले. भल्ला आनंद असते राजो. शंकरपट जर म्हटलं ना अशी खरोखर मस्ती पाहिजे आणि ते मस्ती दाखवायची जागा म्हणजे शंकरपटातली हेच जागा फक्त.
अति सुंदर
ठाकरे आपल्या गुरुला इनाम
आभारी
शंकरपटात सहभागी जो कोणी पहिलं दुसरं तिसरं याच्यासाठी हिरो होंडा युनिकॉर्न गाडी, याशिवाय दुसरी गाडी आहे ते सुपर स्प्लेंडर प्लस आणि तिसरी जी आहे हिरो होंडा डिलक्स, ह्या तिन्ही गाड्या या ठिकाणी
माजी उपसभापती गजेंद्रजी गायके यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं या गुरुला इनाम दिलेलं आहे. तरी मी भैयासाहेब ठाकरे कारंजेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं इनाम घेऊन यावं.
आणि ठाकरे
केल्या जाणार आहेत. त्यासाठी हे सध्या या गाड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
आपण देखरेख सोबती आतापासून नाही, पहिलेपासून मान्य यांच्या समर्थक म्हणून संगीत नाव लौकिकता की थोडा तुमच्या तीन दिवस कोणत्याही प्रकारचा करा या ठिकाणी मंत्रमुग्ध होण्यासारखा एका तासानंतर
शंकरपटासाठी मैदान साईडला आहे, भव्य सुंदर असं मैदान म्हणजे सातपुड्याच्या या पर्वत रांगेत खाली जर तुम्ही सध्या पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात लोक आहेत आणि या बाजूनं सर्व हे गर्दी हे गर्दी तुम्हाला दिसत आहे. आजचा पहिला दिवस जेमतेम सुरुवात झाली आहे आणि आता शंकरपटाची खरी मजा आजच्या दिवशी मंगळवार दिवशी बैलामातून पाहायला पाहायला भेटणार आहे.
थोडेसे लेट झाले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो व या आपला उद्घाटनीय कार्यक्रम समाप्त झाला असा आता जाहीर करतो. थोडा आमचा
पहिल्याच बैलजोडीचे जे मालक आहेत ठाकरे पाटील याचं या ठिकाणी आमचे भाऊ स्वागत करत आहेत. तुम्ही पाहत असाल इकडच्या बाजून किटुकले भाऊ आहेत, आमचे काका आहेत, सर्व जे सर्व या ठिकाणी आहेत. तर म्हणजे खरा शौक असते, खरा शौक असते बैलजोडीचा. पाटील मला एक सांगा, मजा नाही राजू, आता खरं सांगा शंकरपटात कशी मजा येते मला सांगा बरं जरासं.
शंकरपटात जो छंद आहे, हा, तो छंद असा आहे, हा, पैशाला त्याला किंमत नाहीये.
हा हा हा
हा, बैलाची जोपासना, हा, खिल्लार बैलाची जोपासना, गावरानी बैलाची जोपासना, आपले जे शेतकऱ्याचा
हा
ठाणेदार साहेब लेडीज पाठवले.
छंद आहे आणि जे प्राणी वागवतो आपण, हा, आज जर छंद जर नसता तर खिल्लार समोर नसता झाला असता.
हा.
कत्तलखानीमध्ये बैल गेले असते.
बैलजोड हकालणं म्हटलं भाऊ काही साधा शौक नाही आहे. त्यातही समजा शंकरपटाची जोडी हकालणं तर एक आमचे लाखनवाडीचे दादा आहेत, त्याच्याही या पहिल्या बैलजोडीच्या याच्यात सत्कार झाला. तर माझ्यासोबत आमचे लाखनवाडीचे दादा, दादा यानंतर ते थांबा नाही अधुऱ्यावर तुम्ही बी. हा बा म्हटलं बैल दिसला की लोक दोन फूट दुरून चालतात, तुम्ही राजे पुरा रथ हकालून राहिले. हा बा कसं काय साहस तुमचं झालं आणि कधीपासून तुम्हाला या बैलजोडी हकालला किडा डसेला सांगा बरं जरा मला.
दोन हजार सालपासून.
हा बरं, कशी मजा येते?
चांगली मजा येते.
बर बरं मला एक सांगा, तुम्ही आता लोक इतके हे तितंबे गेले, आता लोक किती जोड्या हाकलल्या?
लय जोड्या हाकलल्या, चांदूर बाजार तालुक्यातले सारेच बैल हाकलले.
हा बरं, समजा एखाद्या जोडीनं बैल बक्षीस भेटलं तर त्या मालकाचा उत्साह कसा असते?
एकदम जबरदस्त असते. म्हणजे त्याला खूप जसा आनंद वाटते का बा आपल्या धुरकऱ्याला जोडी हाकलल्याबद्दल, जोडीला पहिला नंबर भेटला, असा खूप आनंद असते जोडीबद्दल, धुरकऱ्याबद्दल.
सोबत या शंकरपटाचे धुरकरी, जसा बैलजोडीवर जसा धुरकरी असते तसा शंकरपटाचे धुरकरी आमचे संतोष भाऊ किटुकले. संतोष भाऊ, बापा बापा मैदान तर चांगलंच तयार केलं, उत्साह आता पहिलाच दिवस आहे, जोडा ताकद नेऊन राहिले. सांगा कसा हर्ष उल्हास आहे आणि म्हणजे कसा किडा वय वय करते आनंदातला?
दोन हजार पाच पासून माननीय बच्चूभाऊ कडूच्या मार्गदर्शनात या सातपुडा बहिरम महोत्सव यात्रेला आम्ही सर्व प्रहार कार्यकर्त्यांच्या व बच्चू कडूंच्या सवंगड्यांनी या बहिरम महोत्सवाला सुरुवात केली व त्याचाच एक भाग म्हणून या शंकरपटाचे आम्ही आयोजन करतो. हे विसावं वर्ष आहे दोन हजार पाच पासून तर दोन हजार वीस पंचवीस हे विसावं वर्ष अविरत या मान्य बच्चूभाऊ कडूचं मार्गदर्शन व सर्व प्रहार पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मेहनत वीस वर्ष अविरत ही यात्रा आम्ही पार पाडत आहोत. आणि त्याचं हे स्वरूप काय हे जे अवघ्या महाराष्ट्रात जी यात्रा बहिरमच्या नावानं गाजत आहे याचं सर्व श्रेय मान्य बच्चूभाऊ कडू व या प्रहारच्या कार्यकर्त्या व पदाधिकाऱ्याला आहे. त्यानिमित्त आज दिनांक एकवीस तारखेला या भव्य अशा शंकरपटाचं आयोजन मान्य बच्चूभाऊ कडू व प्रहार जनशक्ती पक्ष अचलपूर मतदारसंघाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. याचा प्रथम गटाकरिता युनिकॉर्न गाडी व सुपर स्प्लेंडर व तिसरी डिलक्स या तीन गाड्यांचा आम्ही प्रथम तीन क्रमांकाकरिता बक्षीस ठेवलेलं आहे व विविध दोन्ही गटाकरिता एकूण तीस बक्षिसाचं या सर्व प्रहार जनशक्ती पक्ष व मान्य बच्चूभाऊ कडूंच्या आयोजनात या बक्षिसाचं वितरण आणि अवघ्या विदर्भातून नव्हे तर या बहिरम शंकरपटाकरिता महाराष्ट्रातून जोडी येते.
तर बैरमच्या शंकरपटासाठी अरे लय मोठा किडा आहे ना शंकरपटाचा. पहा या माणसाने सारे कामधंदे सोडले गोविंदांशिवाय याच्यापेक्षाही ते बैलजोडी सुधरेल आहे. चांगली सोय करणारी म्हणजे सोयीच्या घरातली पाटल्या घरची हे जोडी या ठिकाणी. आणि इकडच्या बाजून तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या ज्या जोड्या आहेत त्या जोड्या इकडच्या बाजून तुम्हाला पाहायला भेटत. पाना राजू बापा काय सुधरला बैल, इकडचा बैल पाना राजीव असा निरा एखाद्या पैलवानासारखा फिगर पान त्याची किती मेंटेन फिगर आहे. हे सारे बैल आहेत. आणि इकडच्या बाजून तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या जे बैल आहेत ना हे शंकरपटासाठी दाखल झाल्यात. लोक आपापल्या रावट्या घेऊन या ठिकाणी शंकरपटासाठी पुरी व्यवस्था करून ठेवली आहे. आणि पाहणार राजू बापा, लाखो रुपयाच्या बैलजोड्या. अरे हे तर घनश्याम भाऊ दिसणार, घनश्याम भाऊ. अरे कुकडा हो बाबा, काही तुम्हाला मला वाटतं शंकरपटा खेळाडू असेल वाटते.
ते आपली कृषी संस्कृती आहे, जपास लागते.
हा
आणि शेतकऱ्याचं ऊर्जा आहे ते.
हा
गाडीच्या खाली चिरडलं तर लय लोक चिरडले जाते, पण बैल जेव्हा खांद्यावर जुवाळा घेते तेव्हा आपली जिंदगी जिंदगानीची आबादानी सुरक्षित ठेवते, शाबूत ठेवते.
हा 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 हा.
इतकं त्याच्यावर देश सुरू आहे.
बरं मला एक सांगा, शंकरपट जर म्हटला तर खरंच वेगळी मजा काय राजू, म्हणजे काय म्हणतात, नाद केला वाया नाही गेला. काय बैलजोड्या आल्यात राजू, लाखो रुपयाच्या लोकांच्या घरी गाळ्या नाही तर अशा लोकांच्या बैलजोड्या दिसणार मला या ठिकाणी तर.
गाया हा काही ब्रँड नाही आहे.
हा
बैला बैलाची खुरं जे असते, जेव्हा ज्या बैल वावरातून चालते त्यांना पीक चमकते.
हा हा हा
हा ओरिजिनल ब्रँड आहे. या ब्रँड समोर Hyundai, Tata, German German M G Hector, Harrier, जे काही जगातले असले नसले ब्रँड आहे, हे या ओरिजिनल ब्रँड समोर सगळे ब्रँड फेल आहे.
हा M G Hector, हा हा
जसं आपला ठेचा असते मिरचीचा आणि गावरानी मिरचीचा ठेचा आणि कणकी पिठाच्या थंड पाण्याची भाकर, याच्या समोर फाईव्ह स्टार हॉटेलमधलं जेवण फेल असते.
मिरचीचा गावरानी त्यातल्या त्यात. हा हा तसं हे.
तसं हे ब्रँड आहे.
तर सध्या आता शंकरपटासाठी लोक पान राजू पिकअप गाड्या घेऊ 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 या ठिकाणी आल्या आहेत ना. साऱ्या बैलजोड्या सध्या या ठिकाणी लागल्यात. पहा काय मस्त बैलजोडी आहे. बरं इकडच्या बाजूने मला वाटतं एक दीड वर्षाचं खोळच आहे, पण तिकडच्या बाजूने एक बैलजोडी आहे ना. अरे बैलजोडी काय राजो, अरे इतकं सुंदर लेकरू तर मी सांगतो ना, कोणा हिरोचंही लेकरू नशील इतकं सुंदर लेकरू त्या गोमातेचं आहे. काय जोडी आहे, निरा अंड्यासारखी जोडी. आणि त्याचा काय मेकअप केलाय, मेहंदी लावून ठेवलं रे या ठिकाणी. मला बल्लू भाऊ जाऊन दिसणार. बल्लू भाऊ या बापा, या धुऱ्यावर इकडे या बरं, पायाचा शिंगिंग लागेल. काय म्हणते बाबा, काय जोडी आहे राजो. खरंच शंकरपट म्हटलं की नाही वेगळीच मजा असते. सांगा काहीतरी आठवणी शंकरपटाच्या.
हा आपला पारंपरिक उत्सव आहे.
हा
खरं जर पाहिलं तर एकीकडे हे स्पर्धा आता मधात बंदी होत्या, मधात काही प्रमाणात कमी झाल्या होत्या, परंतु सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यानंतर अजून चालू आहे.
हा
परंतु आपण पाहता की या बहिरम यात्रेत जी तमाशाच्या नावानं बदनाम झाली होती, ती बहिरम यात्रा शुद्ध करण्याच्या हेतूनं इथल्या युवकांचे घर बर्बाद न नाही झाले पाहिजे या शुद्ध हेतूनं वीस वर्षापूर्वी आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
हम्म हम्म
त्यातला हा एक शंकरपट आहे आणि तो अजूनही सुरू आहे.
हम्म
आता हे विसावं वर्ष या शंकरपटाचं आहे आणि हा सण आहे आपल्या बापाचा सण आहे.
हा
ज्या बैलाच्या भरोश्यावर शेतकरी अख्खा नागर जमिनीत घालतो आणि जमीन फाळतो आणि त्या एका दाण्याचे शंभर दाणे करायचं कसब या शेतकऱ्या त्या बैलाच्या माध्यमातून येतं. अशा खऱ्या बैलाचा आणि आमच्या बळीराजाचा हा सण आहे, म्हणजेच आमच्या बापाचा हा सण आहे आणि आम्ही तो अतिशय उत्साहात साजरा करतो. आणि याचं एक जुनं महत्व सुद्धा आहे. आणि त्यामुळं ह्या दिवसेंदिवस जर तुम्ही पाहिलं तर मध्य प्रदेश असो, आपला गुजरात असो किंवा आंध्र प्रदेश असो, महाराष्ट्रातही सर्व ठिकाणाहून जोडे या ठिकाणी येत असतात.
गुजरात असो, हा, तर तुम्ही जर या ठिकाणी जर सध्या जोडा पाहत असाल तर अशा चांगल्या चांगल्या जोड्या आहेत बाबा. शामियाना बांधून ठेवला बैलजोडीसाठी, तर बाबा तिकडच्या बाजूने अंदर शामियाना, इकडे अंदर शामियाना. किशोर कुमार नारायणराव वसू उर्फ बंडू पाटील अकोली खुर्द, तर या बैलाचे नाव आहे बनशी कृष्णा. ह्या जोड्या सध्या यायची या ठिकाणी आली आहे. शामियाना बांधून एकदम गॅस गीस अंदरच्या कार्यक्रमासाठी गॅसची बी सोय लागली या ठिकाणी म्हटलं. तर या ठिकाणी बी सध्या आता ह्या किल्लार जातीच्या जोड्या सध्या आल्या आहेत, ह्या बाजूने जोड्या आहेत. आता जेमतेम पहिला दिवस आहे, पण पहिला दिवस असूनही या ठिकाणी जे जोड्या आहेत ना, जोड्या येणं चालू झाल्यात म्हटलं. या ठिकाणी बी सध्याच्या जोड्या आहेत एकदम शांत येऊन बसल्या आहेत. पाना राजे अरे बापा रे, धक्काही नाही सहन करत आता. हा बा निरा चुईमुंगा धावल्या त्याच्या अंगात. पाना काय पांढरा फटका राजे, अरे बापरे काय देखणं रूप आहे त्याचं, काय जोडी आहे. हा इकडच्या बाजून त्याचा पार्टनर आहे. आणि तिकडे बाकीच्या जोड्या आहेत ना, ह्या शांततेत सध्या बसल्यात आणि त्याला सवय पडली की आपल्या शंकरपटात जावं लागते ना, आपला एफर्ट दाखवावा लागते. अशा मोठ्या प्रमाणात जोड्या बैरमच्या शंकरपटासाठी दाखल झाल्या. हे तोंडगावचे आमचे इस्माईल भाऊ आहेत, तळेगावचे आहेत. मतलब थोडस कसं आहे ते दोन तीन किलोमीटरचा फरक पडला. काय राजू, काय बैलजोडी आहे, काय सुंदर आहे. आणि लोक कसं आहे काय एक खरंच ना शंकरपटाचा किडा इतका खतरनाक आहे म्हटलं, तो एखाद्याला डसला की नाही पुरं आयुष्य जाते. तर इस्माईल भाऊ आहे, इस्माईल भाऊ बापरे काय राजू राजबिंडा बैल आहे. काय किंमत किती काय आणि काय खर्च गिर्च काय आहे त्याचा?
याचा खर्च पाच सौ रुपये रोज का खर्चा है.
हा,
कीमत है सात लाख रुपए.
किती?
सात लाख.
सात लाख.
हाँ.
ब- याची जात कोणती आहे?
म्हैसूर.
म्हैसूर. अं, कुठून आणला होता हा?
नगर.
नगरवरून. बरं, हा शंकरपटाचा शौक पहिल्यापासून आहे का इतक्याच किडा डसेला तुम्हाला?
नाही हो, पहिल्यापासूनच डसला आहे, पहिल्यापासून असं कुरकुरच करते तो.
हा हा. बरं, काही बक्षीस किती मारले आता लोक?
तीन मारले.
बरं, बक्षिसापेक्षा तर खर्च जास्त असेल
बाबा ते काय विचार किडा आहे ना तो रहमानी किडा.
असं आहे का?
हा.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर हे चारी चारी जे जोड्या म्हणजे बैलात हे जमतेम या ठिकाणी आता तो आनंद चालू होणार आहे शंकरपटाचा. त्याच्या आधी बैलाची खास सोय या ठिकाणी लावण्यात आहे. तुम्ही जर बैलजोडी पाहत असाल तर इकडे तुम्हाला आता लोक ज्या बैलजोडी दिसल्या त्या कोणत्या म्हैसूर आपल्या किल्लार, पण या ठिकाणी हे काटेवाडी टाईप मला बैल दिसणार दादा ना. मला असं वाटलं बा किल्लार किल्लार असेल, काटेवाडी कसं काय ते जांगलगुत्ता जमते का नाही?
जमते ना. मागच्या वर्षी लेडीज धुरकरी सीमाती पाटील यांनी हाणलं होतं, तर सात तीस बनले होते.
हा हा हा.
चार दातच बच्चा आहे.
हा, किती जाते आणि वय?
चार दात. वय याचा अडीच पावणे तीन वर्ष.
बापरे राजीव, मग तर भली मेहनत घ्यायला लागली चार.
मेहनत म्हणजे चार लिटर दूध पिऊन आला सकाळ संध्याकाळ.
तुम्ही तुम्ही घेत नाही काय?
नाही, मी कुठं पिऊन आहे.
आजच्या कंडिशनला महाराज महाराज काल चिंचोलीच्या पटावर सहा बारा झालेला होता देवासोबत, पण आज हा बैल आपल्या गोविंदासोबत टाकला. उद्या तर संध्याकाळी चार पाच वाजता टाकूच आम्ही संध्याकाळच्या वेळेस, उन्हाच्यामुळे थोडा बैल कम पडते. तर इथं देवाला मागं टाकीन आणि महाराजले मागं टाकीन तीन टिकलीच्या नुसार एवढी ताकद ठेवीन आज हा बैल भैरव.
तर बेलतचे आमचे बुर
विलास भाऊ.
हा बुरगाटे मामा आहेत. पुरं वय गेलं म्हटलं, हे बारीक चिरीक दिसतात, याच्या जोडा भल्ला सणा नसतात, पुरं आयुष्य गेलं. मामा मला एक सांगा, कधीपासून हा शंकरपटाचा खेळाडू असला, आता लोक किती जोडा वापरल्या आणि किती ठिकाणून बक्षीस आणले आणि किती ठिकाणी आनंद घेतला?
मले झाले बावीस वर्ष. बावीस वर्षापासून मी या पटात आहो आणि पटाचं कारण एवढंच होतं का बहिरामचा जलसा, आणि तेव्हापासूनच हे सुरुवात आहे. आम्ही ज्या या पटात आलो त्याचं कारण फक्त बच्चूभाऊ कडू. नाही तर आम्ही कास्तकाराचे लेकरं कापूस शिकला का बहिरामात. आणि हे सारी बैठक जेव्हा आम्हाला बोलावलं देणं घरी, आम्ही एकशे साठ एकराचे कास्तकाराचा पो- पोरगाव, आता कापूस कसा आणा लागते, काय आणा लागते, हे सारं आम्ही आणले आणि बहिरामात गमावले. याले आम्हाला सुधराचं कारण फक्त बच्चूभाऊ कडू. आणि त्याच्याच्यानं आम्ही या पटात सुरुवात झाली. आणि वीस वर्षाच्या आधी जेव्हा बच्चूभाऊला इथं बसवलो बावीस वर्षाच्या आत, तेव्हा पहिली जोडी हाकलायला लावली ते विलासराव बुरघाटेचीच जोडी होती. आणि मी जेव्हा प्लेन मध्ये बसलो, म्हणजे विमानात जेव्हा बसलो, हे मला बैलानच बसवलं. मी म्हैसूरले बेंगलोरले गेलो, बेंगलोरवरून म्हैसूरहून बैल आणला लोंग्या नावाचा, ते पहिला बैल माझा तो, आणि तोच बच्ची भाऊन हाकलला. आता याला मला पंचवीस ते बावीस वर्ष होऊन राहिले.
तर यावेळेस प्रॉपर असा हा शंकरपट पाहायला भेटला. पण या शंकरपटासाठी तुम्ही जर या सर्व शंकरपटाला पाहत असाल तर या ठिकाणी सर्व यावेळेस बॅरिकेड पाहायला भेटल्या बा, तिकून बॅरिकेड आहेत, इकडच्या बाजून बॅरिकेड आहेत, नाही तर लोक अंदरच पळतात ना बाबा, आणि तेल आवरता आवरता माणसाचे हातपाय थंड होतात. हे पूर्णच्या पूर्ण बॅरिकेड जे आहे तर अचलपुरातल्या माऊली इव्हेंट आमचा खास गडी आहे, या गळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवण्यात आला आहे. म्हणजे सुरक्षित असा शंकरपट लागला ना बहिरामा शंकरपट, आणि या शंकरपटात कशी मजा येते हा सारा आनंद आजपासून आपण तिन्ही दिवस घ्या.